सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, आता पॅन कार्ड काढा आपल्या मोबाईलवरून, तेही दहा मिनिटांमध्ये आणि मोफत फ्रीमध्ये, अगदी फुकटामध्ये, अगदी ग्रामीण भाषेत सांगायचं म्हणजे म्हणजे पॅन कार्ड आता आपल्याला आपल्या मोबाईलवरूनच काढता येईल आणि ते फुकटमध्ये काढता येईल. ते नेमकं कसं काढायचं यावर आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती आहे की माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला आपण प्रत्यक्षामध्ये पॅन कार्ड काढू आणि बघू दहा मिनिटांमध्ये पॅन कार्ड कसं आपल्याला येतं. तर चला ऑनलाईन जाऊ आपण त्यासाठी प्र-, प्रत्यक्षात सगळ्यात अगोदर. तर मित्रांनो, कुठल्या तरी ब्राउझरमध्ये जा, मी गुगलमध्ये आलोय आणि तिथं येऊन फक्त income tax एवढं टाका. बघा, income tax म्हणजे आपली वेबसाईट आहे, परंतु वेबसाईट आपल्या ध्यानात राहत नसेल. W W dot income tax dot G O V dot in अशी आहे. income tax टाकली तरी नंबर एकलाच येते ती. बाई, नंबर एकला आलेली वेबसाईट जी आहे हिच्यावर क्लिक करा. तर मित्रांनो, आपण इथं आलोत, ही शासनाची वेबसाईट आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर आपल्याला इथं बघा, तर इथं आपल्याला इथं वेगवेगळे इथं टॅब दिलेले, ई व्हेरिफिकेशन वगैरे असं, अ, वेगवेगळे आधार, इथं आधार पण लिंक करता येतं. तर आता आपल्याला प्रत्यक्षात पॅन कार्ड काढायचं आहे, आपल्याला ऑनलाईन पॅन कार्ड काढायचं आहे. तर ऑनलाईन पॅन कार्ड काढायसाठी आपल्याला असं थोडं खाली यायचं बघा, आणि खाली येऊन आपल्याला इथं खाली आलं की प्रत्यक्षात आपल्याला इथं दिसेल मित्रांनो इन्स्टंट ई पॅन दिसतं का इथं इन्स्टंट ई पॅन. या इन्स्टंट ई पॅनवर क्लिक करा मित्रांनो. याच्यावर क्लिक केलं की आपण पुढे जातो, इथे येतो आपण पुढे येऊन इथं आले बघा, इथं आपल्याला get e PAN with ten minute, किती मिनिटामध्ये, दहा मिनिटामध्ये पॅन कार्ड प्राप्त करा असं म्हणत आहे ते. आणि याच्यामध्ये आपल्याला गेट न्यू ई पॅन आणि चेक स्टेटस, आपल्याला जर तुम्ही याच्या अगोदर काढलेला असेल तर आपल्याला नवीन पॅन कार्ड काढायचं आहे. तर बघा इथं get new PAN card, e PAN card याच्यावर क्लिक करा. याच्यावर क्लिक केलं की आपण इथं येतो मित्रांनो. इथं आल्याच्या नंतर आता आपल्याला इथं इथं एक चेक बॉक्स दिलेला आहे बघा. तर याच्यामध्ये बारा अंकी आधार कार्ड नंबर जो आहे तो आधार कार्ड नंबर आपण इथं टाकायचा आहे. तो टाकला, तो टाकल्याच्या नंतर आपल्याला इथं I confirm that इथं हे चेक बॉक्स आहे, या चेक बॉक्सवर क्लिक करायचं आपल्याला. आणि मग इथं आपल्याला इथं काही त्यांनी सूचना दिलेल्या आहे, काय काय आहे, I have never been allotted a permanent account number, म्हणजे त्याला पॅन कार्डला आपण परमनंट अकाउंट नंबर असं म्हणतो. त्यानंतर my active mobile number is linked with Aadhaar, आपला मो-, मोबाईल नंबर जो आहे तो आधारला लिंक असावा. My complete date of birth, दिवस, महिना आणि वर्ष याप्रमाणे आहे, आधार कार्डप्रमाणे असं म्हटलेलं आहे. या पद्धतीनं प्रत्यक्षामध्ये आपण इथं, अ, हे, सगळं आपल्याला या अटी मान्य आहे, आपण कन्फर्म केलं आणि त्यानंतर कंटिन्यू करायचं मित्रांनो. इथं कंटिन्यू केलं की आपण पुन्हा पुढे येतो. आता मित्रांनो आपण इथे आलो. इथं आल्यानंतर ओ टी पी व्हॅलिडेशन तर एक प्रकारे हे ॲग्रीमेंट आहे. आपण इथं खाली यायचं आहे हे आणि इथं शेवटी चेक बॉक्स आहे पहा, ह्या चेक बॉक्समध्ये क्लिक करायचं आणि पुन्हा एकदा कंटिन्यू म्हणायचं. आता कंटिन्यू आपण म्हटलं मित्रांनो, आपल्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावर ओ टी पी गेलेला आहे आणि दहा मिनटं व्हॅलिड आहे मित्रांनो. दहा मिनटामध्ये आपल्याला प्रत्यक्षामध्ये जो काही ओ टी पी गेलेला तो ओ टी पी इथं टाकायचा. मित्रांनो आलेला ओ टी पी भरला. ओ टी पी भरल्याच्या नंतर इथं आपल्याला खाली पुन्हा हे स्वीकारायचं आहे, या चेकबॉक्समध्ये क्लिक करायचं आणि कंटिन्यू म्हणायचं. कंटिन्यू या पद्धतीनं आपण ओ टी पी टाकला आणि इथं पुढं आलो की प्रत्यक्षात आपण इथं आलो. आता इथे आल्याच्या नंतर त्यानंतर प्रत्यक्षामध्ये आपल्याला इथं पूर्ण आधार नंबर येतो, त्यानंतर नाव येतं, डेट ऑफ बर्थ जन्मतारीख येते, जेंडर येते, मोबाईल नंबर येतो, email I D not linked email I D आणि इथं ॲड्रेस. आपण ईमेल I D देखील इथं लिंक करू शकतो. ईमेल I D कसा लिंक करायचा याला पॅन कार्डला, त्याचा आपल्याला व्हिडिओ देखील लवकरच मिळून जाईल. त्यानंतर इथं चेकबॉक्सवर क्लिक करायचं आणि पुढं कंटिन्यू म्हणायचं मित्रांनो. आता पुढं आपण कंटिन्यू म्हटलं की आपण इथं येतो मित्रांनो. पद्धतीनं आपल्याला इंटर आधार नंबर राईट आलं, हिरवं ओ टी पी राईट आलं, त्यानंतर valid Aadhaar number details right आलं आणि select and update P A N details हे देखील राईट आलं. आणि इथं खाली आलं आपल्याला your request for e PAN has been submitted successfully आणि आपल्याला प्रत्यक्षामध्ये त्याचा नंबर देखील प्राप्त झालेला आहे, ॲक्नॉलेजमेंटचा नंबर देखील मिळालेला आहे. या या पद्धतीनं मित्रांनो प्रत्यक्षामध्ये आपण पॅन कार्ड मिळू शकतो. अगदी जास्तीत जास्त दहा मिनिटामध्ये आता आपल्याला पॅन कार्ड आपल्या मोबाईलवर, जो मोबाईल आहे इथं रजिस्टर, याच्यावर मेसेज जाईल आणि दहा मिनिटामध्ये तुम्हाला पॅन कार्ड मिळून जाईल. तर मित्रांनो या पद्धतीनं आपण आपलं पॅन कार्ड कोणाला रुपये न देता घरच्या घरी पाच मिनिटात मोबाईलवर कृती करून मिळू शकता. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.